नमस्कार. सजीव आणि निर्जीव यात नेमका फरक काय असतो? म्हणजे कोणती गोष्ट सजीवांना जिवंत बनवते?
हा खूप मूलभूत प्रश्न आहे आणि याचं उत्तर दडलंय एका अगदी लहान पण अफाट महत्वाचा घटकात.
पेशी, बरोबर?
अगदी बरोबर. पेशी, जीवनाचा मूलभूत घटक.
आज आपण याच पेशींच्या जगात डोकावणार आहोत. आपल्याकडे काही संदर्भ साहित्य आहे, जसं की सीबीएसई आणि एनसीईआरटीच्या नोट्स, विकिपीडियाची माहिती.
हो, आणि या स्रोतांच्या आधारे आपण पेशी म्हणजे काय, तिचे प्रकार, तिची रचना आणि त्यामागचं विज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
आपला उद्देश हा आहे की पेशी विज्ञानातल्या, म्हणजे सायटोलॉजीतल्या ज्या संकल्पना आहेत त्या सोप्या भाषेत उलगडून दाखवता याव्यात.
अगदी. आणि फक्त माहिती न देता त्यामागचे महत्वाचे विचार पण समजून घेऊ, कारण पेशी हा खरंच जीवनाचा पाया आहे.
चला तर मग, या पायाचा शोध कसा लागला, म्हणजे याची सुरुवात कशी झाली, इथूनच सुरू करूया का?
उत्तम कल्पना, कारण पेशी काही आपल्याला पहिल्यापासून माहीत नव्हत्या.
हो ना, याची एक रंजक कहाणी आहे. नक्कीच. सोळाशे पासष्टची गोष्ट आहे. रॉबर्ट हुक नावाचे एक इंग्लिश शास्त्रज्ञ होते. त्यांनी स्वतःच एक सूक्ष्मदर्शक बनवला होता.
स्वतः बनवला होता, वा!
हो, आणि त्यातून त्यांनी बुचाच्या झाडाच्या सालीचा, म्हणजे कॉकचा, एक पातळ काप पाहिला. तेव्हा त्यांना काय दिसलं?
काय दिसलं?
त्यांना अशा लहान लहान कप्प्यांची रचना दिसली, अगदी मधमाशीच्या पोळ्यासारखी.
अच्छा.
त्यांनी त्या कप्प्यांना सेल्युला असं नाव दिलं. लॅटिनमध्ये त्याचा अर्थ होतो छोटी खोली. पण गंमत अशी आहे की त्यांनी पाहिलेल्या पेशी या निर्जीव होत्या.
म्हणजे फक्त पेशी भित्तिका दिसल्या त्यांना.
अगदी, फक्त त्या भिंतीच. मग जिवंत पेशी कोणी पाहिल्या?
हां, पुढचा प्रश्न तोच होता.
त्याचं श्रेय जातं अँटोनी वॉन लिव्हनहॉक यांना. ते व्यवसायाने कापड व्यापारी होते, पण त्यांना सूक्ष्मदर्शक बनवण्याचा छंद होता आणि त्यांचे सूक्ष्मदर्शक खूप शक्तिशाली होते.
त्यांनी पहिल्यांदा जिवंत हालचाल करणाऱ्या पेशी पाहिल्या, जीवाणू, रक्तातील पेशी, शुक्राणू, आणि त्यांचं वर्णनही खूप बारकाईने केलं. विज्ञानात ही एक मोठी चुडी होती.
नक्कीच. आणि मग नंतर रॉबर्ट ब्राऊन यांनी पेशीच्या आत अजून एक महत्वाचा भाग शोधला.
केंद्रक, न्यूक्लियस.
अगदी बरोबर. आणि मग ह्या सगळ्या निरीक्षणांना एकत्र आणून एक सिद्धांत मांडला गेला, पेशी सिद्धांत. हा विज्ञानातला एक मैलाचा दगड आहे असं म्हणतात.
अगदी बरोबर. अठराशे अडूतीस एकोणचाळीसच्या आसपासची गोष्ट आहे. दोन जर्मन शास्त्रज्ञ होते, मॅथिया श्लायडन ते वनस्पतीशास्त्रज्ञ होते आणि थिओडॉर श्वान ते प्राणीशास्त्रज्ञ.
दोघांनी मिळून काम केलं.
त्यांनी स्वतंत्रपणे काम केलं, पण ते एकाच निष्कर्षावर पोचले.
श्लायडन म्हणाले की सगळ्या वनस्पती पेशींनी बनलेल्या आहेत.
आणि श्वान यांनी प्राण्यांबद्दल तेच सांगितलं.
हो, श्वान यांनी प्राण्यांबद्दल सांगितलं आणि अजून एक गोष्ट नमूद केली की प्राणी पेशींच्या बाहेर एक पातळ पटल असतं, म्हणजे पेशीपटल, आणि वनस्पती पेशींमध्ये पेशीभित्तिका असते. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे.
अच्छा.
या दोघांनी मिळून मग सांगितलं की पेशी हा सजीवांचा रचनात्मक आणि कार्यात्मक एकक आहे. हाच पेशी सिद्धांताचा गाभा होता.
पण एक अडचण होती ना, नवीन पेशी कशा तयार होतात हे काही त्यांना सांगता आलं नाही.
अगदी बरोबर. ती एक मोठी उणीव होती त्यांच्या सिद्धांतात. ती उणीव भरून काढली रुडॉल्फ विर्शो यांनी अठराशे पंचावन्नमध्ये.
त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी एक अगदी सूत्रमय वाक्य सांगितलं, ऑम्निस सेल्युला ई सेल्युला.
म्हणजे?
म्हणजे प्रत्येक नवीन पेशी ही आधी अस्तित्वात असलेल्या पेशीपासूनच निर्माण होते.
वा, किती सोपं पण किती महत्वाचं.
हो ना? या एका वाक्याने पेशी सिद्धांताला पूर्णत्व आलं आणि आज आपण जो आधुनिक पेशी सिद्धांत मानतो त्याचे मुख्य मुद्दे हेच आहेत.
कोणते? एकदा सांगाल का?
नक्कीच. एक, सर्व सजीव पेशींनी किंवा पेशींपासून बनलेल्या उत्पादनांनी बनलेले आहेत. दोन, पेशी हा जीवनाचा मूलभूत रचनात्मक आणि कार्यात्मक एकक आहे. आणि तीन, सगळ्या नवीन पेशी या आधीच्या पेशींपासूनच तयार होतात.
स्पष्ट झालं आता. चला, आता पेशींच्या मुख्य प्रकारांबद्दल बोलूया. आधिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी, म्हणजे प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक.
हो.
यांच्यातला मुख्य फरक काय आहे?
सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा फरक नावामध्येच आहे, केंद्रक. आधिकेंद्रकी पेशींमध्ये म्हणजे प्रोकॅरियोटिकमध्ये पटलाने वेढलेलं असं सुस्पष्ट केंद्रक नसतं.
मग त्यांचं डीएनए कुठे असतं?
त्यांचं अनुवंशिक साहित्य म्हणजे डीएनए पेशीद्रव्यातच एका विशिष्ट भागात मोकळं असतं. त्या भागाला केंद्राभाब किंवा न्यूक्लिऑइड म्हणतात.
अच्छा, आणि दृश्यकेंद्रकीमध्ये?
दृश्यकेंद्रकी म्हणजे युकॅरियोटिक पेशींमध्ये दुहेरी पटलाने वेढलेलं अगदी सुसंघटित असं केंद्रक असतं आणि डीएनए त्याच्या आत सुरक्षित असतो.
म्हणजे दृश्यकेंद्रकी पेशींमध्ये जरा जास्त चांगली व्यवस्था आहे असं म्हणायचं का?
हो, एका अर्थाने म्हणू शकतो. अजून एक महत्त्वाचा फरक आहे.
कोणता?
दृश्यकेंद्रिकी पेशींमध्ये पटलाने वेढलेली अंगकं असतात, म्हणजे मेम्ब्रेन बाउंड ऑर्गॅनेल्स.
जसं की?
जसं की तंतुकणिका, ज्याला आपण मायटोकॉन्ड्रिया म्हणतो, आंतरद्रव्यजालिका म्हणजे ई आर, गॉल्गी संकुल. ही सगळी अंगकं म्हणजे जणू पेशीतले वेगवेगळे विभाग आहेत.
जिथे वेगवेगळी कामं चालतात.
बरोबर. यालाच कप्पेबंद रचना किंवा कंपार्टमेंटलायझेशन म्हणतात. आधिकेंद्रिकी पेशींमध्ये अशी पटलबद्ध अंगकं नसतात, त्यांची रचना त्या मानाने खूप साधी असते.
समजलं. आपण आधी आधिकेंद्रकी पेशींबद्दल थोडं अजून जाणून घेऊया का? उदाहरणं काय आहेत त्यांची?
आधिकेंद्रिकीमध्ये मुख्यत्वे जीवाणू येतात, म्हणजे बॅक्टेरिया, मग नीलहरित शैवाल ज्यांना सायनोबॅक्टेरिया म्हणतात, आणि आर्किया नावाचे सूक्ष्मजीव.
आणि त्यांची वैशिष्ट्य?
या पेशी आकाराने खूप लहान असतात, आणि रचना सोपी असल्यामुळे त्यांचं विभाजन खूप जलद होतं, बहुतेक वेळा द्विखंडनाने म्हणजे बायनरी फिशनने.
केंद्रक नसतं, पण केंद्रकाभ असतो.
बरोबर. हो, केंद्रकाभ असतो, ज्यात एकच बहुतेक वेळा गोलाकार डीएनए असतो. त्यांच्यात रायबोझोम्स असतात, पण ते सत्तर एस प्रकारचे असतात.
सेव्हन्टी एस, हे एस काय आहे आणि दृश्यकेंद्रकीमध्ये वेगळे असतात का?
एस म्हणजे स्वेडबर्ग युनिट. हे अवसादन गुणांक मोजतं, म्हणजे सेंट्रीफ्यूजमध्ये फिरवल्यावर ते किती वेगाने खाली बसतात याचं माप. आदिकेंद्रकीमध्ये सत्तर एस असतात, तर दृश्यकेंद्रकी पेशींमध्ये ऐंशी एस प्रकारचे रायबोझोम्स असतात, जे थोडे मोठे आणि जड असतात.
हा फरक महत्वाचा आहे का, सेव्हन्टी एस आणि एटी एस?
हो, वैद्यकीयदृष्ट्या हा फरक खूप महत्वाचा आहे, कारण अनेक प्रतिजैविकं म्हणजे अँटीबायोटिक्स फक्त सेव्हन्टी एस रायबोझोमवरच परिणाम करतात.
अच्छा, म्हणजे ते जीवाणूंना मारतात पण आपल्या पेशींना इजा करत नाहीत?
अगदी बरोबर. ती जीवाणूंची प्रथिन निर्मिती थांबवतात, पण आपल्या ऐंशी एस रायबोझोमांना काही करत नाहीत. याशिवाय आदिकेंद्रकी पेशींमध्ये पेशी भित्तिका असते.
हो, ती कशाची बनलेली असते?
जीवाणूंमध्ये ती पेप्टिडोग्लायकन नावाच्या पदार्थाची बनलेली असते आणि काही जीवाणूंमध्ये प्लास्मिड नावाचे छोटे अतिरिक्त डीएनएचे रेणू पण असतात.
प्लाझ्मिड? त्याचं काय काम?
हे प्लास्मिड त्यांना काही विशेष गुणधर्म देऊ शकतात, जसं की प्रतिजैविकांना विरोध करण्याची क्षमता.
अरे बापरे!
हो, आता आपण दृश्य केंद्रकी पेशींकडे वळूया. या अर्थात जास्त गुंतागुंतीच्या आहेत.
प्राणी आणि वनस्पती पेशी दोन्ही दृश्यकेंद्रकीच ना?
हो, दोन्ही दृश्य केंद्रकी.
मग यांच्यात काय साम्य आहे आणि काय फरक?
साम्य म्हणजे दोन्हींमध्ये सुस्पष्ट केंद्रक आहे आणि पटलाने वेढलेली अंगकं आहेत. फरक महत्वाचे आहेत.
कोणते?
वनस्पती पेशींमध्ये पेशी पटलाच्या बाहेर अजून एक जाड आवरण असतं, पेशीभित्तिका, जी मुख्यत्वे सेल्युलोजची बनलेली असते.
ती त्यांना आकार आणि आधार देते.
अगदी, आधार देते आणि संरक्षणही करते. दुसरं म्हणजे वनस्पती पेशींमध्ये हरित लवक असतात, म्हणजे क्लोरोप्लास्ट.
जिथे प्रकाश संश्लेषण होतं.
बरोबर. आणि तिसरा मोठा फरक म्हणजे वनस्पती पेशींमध्ये एक खूप मोठी मध्यवर्ती रिक्तिका, सेंट्रल व्हॅक्युओल असते, जी पाणी आणि इतर गोष्टी साठवते.
या तीन गोष्टी प्राणीपेशींमध्ये नसतात.
सामान्यतः नसतात. याउलट प्राणी पेशींमध्ये तारकाकाय नावाचं एक अंगक असतं, जे पेशी विभाजनामध्ये खूप महत्वाची भूमिका बजावतं. ते बहुतेक वनस्पती पेशींमध्ये आढळत नाही.
म्हणजे दोघांनी आपापल्या गरजेनुसार थोडी वेगळी रचना विकसित केली आहे.
अगदी.
आता या दृश्यकेंद्रकी पेशींमधल्या काही प्रमुख भागांबद्दल म्हणजे अंगकांबद्दल बोलूया.
सुरुवात कुठून करायची? पेशीच्या दारापासून करूया. पेशीपटल म्हणजे सेल मेम्ब्रेन.
चालेल. पेशीपटल हे खरंच एक अद्भुत आवरण आहे, खूप लवचिक आणि तरीही कार्यक्षम. याची रचना समजून घेण्यासाठी फ्लुइड मोझाईक मॉडेल वापरलं जातं.
Fluid mosaic model.
म्हणजे काय? हे मॉडेल सांगतं की पेशीपटल हे मुख्यत्वे फॉस्फोलिपिडच्या दुहेरी थराचं बनलेलं आहे, म्हणजे दोन थर आहेत लिपिडचे, आणि या थरांमध्ये प्रथिनं म्हणजे प्रोटीन्स तरंगत असतात किंवा आरपार गेलेली असतात, जणू काही तेलाच्या समुद्रात बर्फाचे तुकडे तरंगतायत.
अच्छा, फ्लुइड म्हणजे तरल आणि मोझाईक म्हणजे प्रथिनांची रचना.
बरोबर. आणि हे फॉस्फोलिपिडचे रेणू असे असतात की त्यांचं एक टोक पाण्याला आवडणारं असतं, हायड्रोफिलिक हेड, आणि दुसरं टोक पाण्यापासून दूर पळणारं, हायड्रोफोबिक टेल. या रचनेमुळेच ते पटल अर्धतरल म्हणजे सेमीफ्लुइड राहतं.
या अर्धतरल असण्याचा फायदा काय होतो?
खूप फायदा होतो. यामुळे पेशीपटल फक्त एक भिंत नाहीये, ते एक डायनॅमिक, क्रियाशील भाग आहे. प्रथिनं त्यात हलू शकतात, बाजूला सरकू शकतात.
त्यामुळे काय होतं?
त्यामुळे पेशी बाहेरचे संदेश घेऊ शकते, पदार्थांची आत बाहेर वाहतूक करू शकते किंवा स्वतःचा आकार पण बदलू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पटल निवडक्षम पारगम्य आहे.
निवडक्षम पारगम्य म्हणजे?
म्हणजे ते ठरवतं की कुणाला आत घ्यायचं आणि कुणाला नाही. काही लहान रेणू जसं ऑक्सिजन किंवा पाणी सहज आरपार जातात. पाण्याचं आत बाहेर जाणं याला परासरण म्हणतात.
आणि बाकीच्यांचं काय?
काही रेणूंना आत किंवा बाहेर जाण्यासाठी ऊर्जा खर्च करावी लागते. त्याला सक्रिय वहन किंवा ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट म्हणतात. उदाहरणार्थ सोडियम पोटॅशियम पंप.
हे खूपच गुंतागुंतीचं वाटतंय. वनस्पतींमध्ये या पटलाच्या बाहेर पेशीभित्तिका असते. तिचं काय काम?
पेशीभित्तिका म्हणजे सेल वॉल ही वनस्पती पेशींना मुख्यत्वे संरचनात्मक आधार देते, एक ठराविक आकार देते आणि पेशी जास्त पाणी शोषून फुटू नये म्हणून संरक्षण करते.
ती कठीण असते का?
हो, ती बऱ्यापैकी कठीण असते, पण पूर्णपणे अपारगम्य नसते. वनस्पतींमध्ये ती सेल्युलोजची असते, कवकांमध्ये कायटिनची आणि जीवाणूंमध्ये पेप्टिडोग्लायकनची.
आता पेशीच्या आत जाऊया. केंद्रक, न्यूक्लियस, याला तर पेशीचा कंट्रोल सेंटर किंवा मेंदू म्हणतात.
अगदी बरोबर. कारण पेशीच्या जवळपास सगळ्या कार्यांवर नियंत्रण ठेवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुवंशिक माहिती म्हणजे डीएनए सांभाळण्याचं काम केंद्रक करतं.
त्याची रचना कशी असते?
त्याला दोन पदरांचं आवरण असतं, केंद्रकपटल किंवा न्यूक्लिअर एन्व्हलप, आणि या आवरणावर खूप सूक्ष्म छिद्र असतात ज्यांना न्यूक्लिअर पोर्स म्हणतात.
त्या छिद्रांमधून काय होतं?
त्यातून आर एन ए आणि प्रथिनं केंद्रकाच्या आत बाहेर ये जा करतात. केंद्रकाच्या आतमध्ये असतं केंद्रकद्रव्य, न्यूक्लिओप्लाझम, आणि त्यात असतं गुणसूत्रजाल किंवा क्रोमॅटिन.
क्रोमॅटिन म्हणजे?
क्रोमॅटिन म्हणजे डीएनए आणि काही विशिष्ट प्रथिनं ज्यांना हिस्टोन म्हणतात यांची एकत्र गुंफलेली रचना.
जेव्हा पेशीचं विभाजन होतं तेव्हा हेच क्रोमॅटिन घट्ट होऊन आपल्याला गुणसूत्र म्हणजे क्रोमोझोम्स दिसतात.
आणि केंद्रिका पण असते ना, न्यूक्लिओलस?
हो, केंद्रकात एक अजून दाट गडद रंगाचा भाग असतो, त्याला केंद्रिका म्हणतात. तिथे रायबोझोमचे घटक तयार होतात आणि एकत्र जोडले जातात.
म्हणजे केंद्रक हे खरंच खूप महत्वाचं आहे.
नक्कीच. आता पेशीमध्ये एक अंतर्गत वाहतूक आणि निर्मितीची प्रणाली पण आहे, जिला एंडोमेम्ब्रेन सिस्टम म्हणतात.
एंडोमेम्ब्रेन सिस्टम, त्यात काय काय येतं?
यात मुख्यत्वे चार अंगकं येतात, जी एकमेकांशी मिळून काम करतात. अंतर्द्रव्य जालिका ई आर, गॉल्गी संकुल गॉल्जी अपॅरेटिस, लयकारिका लायसोझोम्स आणि रिक्तिका व्हॅक्युओल्स.
ही सगळी मिळून काम करतात कशी?
हो, ही जणू काही पेशीतील एक असेंब्ली लाईन आणि पॅकेजिंग डिलिव्हरी डिपार्टमेंट आहे. पदार्थांची निर्मिती, त्यावर प्रक्रिया आणि त्यांची योग्य ठिकाणी रवानगी हे सगळं इथे होतं.
सुरुवात ई आर पासून करूया, आंतरद्रव्य जालिका.
ई आर म्हणजे पेशीद्रव्यात पसरलेलं नलिका आणि चपट्या पिशव्यांचे एक मोठं जाळं आहे. याचे दोन प्रकार आहेत.
कोणते?
एक म्हणजे खडबडीत ई आर किंवा rough E R, R E R. याच्या बाहेरच्या बाजूला रायबोझोम चिकटलेले असतात म्हणून ते खडबडीत दिसतं.
आणि दुसरं?
दुसरा म्हणजे गुळगुळीत ई आर किंवा smooth E R, S E R. याच्यावर रायबोझोम्स नसतात.
दोघांची कामं वेगवेगळी आहेत का?
हो, आर ई आरवर रायबोझोम असल्यामुळे ते मुख्यत्वे प्रथिनं तयार करण्याचं आणि त्यांना बदलण्याचं काम करतं. विशेषतः जी प्रथिनं पेशीबाहेर पाठवली जातात किंवा पटलांमध्ये वापरली जातात ती इथे बनतात.
आणि एस ई आर काय करतं?
एस ई आर प्रथिनं नाही बनवत, ते लिपिड म्हणजे चरबी आणि स्टेरॉइड हॉर्मोन्स बनवतं. याशिवाय विषारी पदार्थांना निष्क्रिय करण्याचं डिटॉक्सिफिकेशन आणि कॅल्शियम आयन साठवण्याचं महत्त्वाचं काम पण एस ई आर करतं.
म्हणजे ई आर हे पेशीचं एक महत्वाचं निर्मिती केंद्र आहे.
अगदी, फॅक्टरीज म्हणू शकतो आपण.
मग या फॅक्टरीतून माल पुढे जातो गॉल्गी संकुलाकडे.
बरोबर. गॉल्गी संकुल किंवा गॉल्गी बॉडी म्हणजे छपट्या पिशव्यांचा सिस्टर्नी एकावर एक रचलेला ढिगारा असतो. याला दोन बाजू असतात. एक जिथून ई आरकडून आलेला माल स्वीकारला जातो, सिस फेस, आणि दुसरी जिथून प्रक्रिया केलेला माल बाहेर पडतो, ट्रान्सफेस.
ते काय करतं नक्की?
ई आरकडून आलेली प्रथिनं आणि लिपिड इथे येतात. गॉल्गी त्यांच्यावर अजून प्रक्रिया करतं. म्हणजे समजा प्रथिनांना साखरेचे रेणू जोडायचे असतील, ग्लायकोजिलेशन, तर ते काम इथे होतं. मग त्यांचं वर्गीकरण होतं, म्हणजे कोणतं प्रोटीन कुठे जायचं हे ठरतं.
आणि मग?
मग त्यांना व्यवस्थित पॅक करून छोट्या पिशव्यांमध्ये, वेसिकल्समध्ये भरून योग्य पत्त्यावर पाठवून दिलं जातं, एकतर पेशीच्या आतल्या दुसऱ्या भागाकडे किंवा पेशीच्या बाहेर.
म्हणजे हे पेशीचं पोस्ट ऑफिस किंवा फिनिशिंग आणि शिपिंग डिपार्टमेंट झालं.
अगदी समर्पक उपमा आहे.
या सिस्टममधलं पुढचं अंगक लयकारिका, लायझोझोम्स. यांना तर आत्मघाती पिशव्या किंवा कचरा व्यवस्थापन म्हणतात.
हो, लयकारिका म्हणजे अशा लहान गोलाकार पिशव्या ज्यांच्या आत खूप शक्तिशाली पाचक विकरं म्हणजे हायड्रोलायटिक एन्झाईम्स भरलेली असतात. ही विकरं अम्लधर्मी वातावरणात म्हणजे कमी पीएचमध्ये उत्तम काम करतात.
त्या काय पचवतात?
पेशीतले जे जुने निकामी झालेले भाग असतात किंवा बाहेरून आलेले जीवाणू, विषाणू किंवा इतर अनावश्यक कण, त्या सगळ्यांना ह्या लयकारिका पचवून टाकतात. म्हणजे पेशीची साफसफाई करतात.
आणि आत्मघाती पिशव्या का म्हणतात?
कारण कधीकधी जर पेशीला खूप इजा झाली असेल किंवा तिचं काम संपलं असेल, तर लयकारिका फुटतात आणि आतले एन्झाईम संपूर्ण पेशीलाच पचवून टाकतात. याला ऑटोलायसिस म्हणतात.
अरे देवा, म्हणजे त्या गरजेनुसार विध्वंसक पण ठरू शकतात.
हो. आता राहिल्या रिक्तिका म्हणजे व्हॅक्युल्स.
वनस्पती पेशींमध्ये तर त्या खूप मोठ्या असतात.
हो, वनस्पती पेशीमध्ये एक मोठी मध्यवर्ती रिक्तिका असते जी पेशीचा बराचसा भाग व्यापते. तिच्या आवरणाला टोनोप्लास्ट म्हणतात.
ती काय करते?
ती मुख्यत्वे पाणी, क्षार, काही रंगद्रव्ये आणि टाकाऊ पदार्थ साठवते आणि ती आतून पेशी भित्तिकेवर दाब टाकते, ज्यामुळे पेशी ताठ राहते. याला टर्गर प्रेशर म्हणतात.
प्राणी पेशींमध्ये पण असतात का?
प्राणीपेशींमध्ये रिक्तिका असल्या तर लहान असतात किंवा नसतात. अमिबासारख्या एकपेशीय सजीवांमध्ये मात्र आकुंचनशील रिक्तिका, कॉन्ट्रॅक्टाईल व्हॅक्युअल असते, जी जास्तीचं पाणी बाहेर टाकते आणि अन्न रिक्तिका, फूड व्हॅक्युअल असते, जी अन्न पचनात मदत करते.
म्हणजे एंडोमेम्ब्रेन सिस्टममध्ये निर्मिती, प्रक्रिया, पॅकेजिंग आणि कचरा व्यवस्थापन सगळं आलं.
बरोबर. आता आपण पेशीच्या ऊर्जा केंद्राकडे जाऊया.
तंतुकणिका, mitochondria, power house of the cell.
अगदी, कारण इथेच ऑक्सिजनच्या मदतीने अन्नाचं विघटन होतं आणि पेशीला लागणारी ऊर्जा एटीपी, ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेटच्या स्वरूपात तयार होते. या प्रक्रियेला ऑक्सिश्वसन किंवा एरोबिक रेस्पिरेशन म्हणतात.
त्यांची रचना कशी असते?
तंतुकणिकांना पण दुहेरी आवरण असतं. बाहेरचं आवरण गुळगुळीत असतं, पण आतल्या आवरणाला खूप घड्या पडलेल्या असतात.
घड्या?
हम्म.
कशासाठी?
आवरणाचं पृष्ठफळ खूप वाढतं, ज्यामुळे एटीपी तयार करण्याची प्रक्रिया अधिक कार्यक्षमतेने होऊ शकते. आतल्या द्रवाला मॅट्रिक्स म्हणतात.
आणि ऐकलंय की त्यांच्याकडे स्वतःचा डीएनए असतो.
हो, ही खूप विशेष गोष्ट आहे. तंतुकणिकांमध्ये स्वतःचा वेगळा गोलाकार डीएनए असतो आणि सत्तर एस प्रकारचे रायबोझोम पण असतात, अगदी आदिकेंद्रकी पेशींसारखे.
काय सांगताय! स्वतःचा डीएनए आणि सत्तर एस रायबोझोम. मग त्यांचं मूळ वेगळं आहे का?
हाच विचार एंडोसिम्बायोटिक थिअरी मांडतो. असं मानलं जातं की कोट्यावधी वर्षांपूर्वी तंतुकणिका या स्वतंत्रपणे जगणाऱ्या जीवाणूंसारख्या होत्या.
मग त्या आपल्या पेशींमध्ये कशा आल्या?
त्या कदाचित मोठ्या आदिकेंद्रकी पेशींनी गिळल्या असाव्यात, पण पचवल्या गेल्या नाहीत. उलट त्या आत राहून यजमान पेशीसाठी ऊर्जा तयार करू लागल्या.
आणि बदल्यात त्यांना काय मिळालं?
त्यांना सुरक्षित जागा आणि पोषण मिळालं.
असे एक सहजीवन सिम्बायोसिस सुरू झालं आणि त्यातूनच आजच्या दृश्यकेंद्रिकी पेशींमधली तंतुकणिका विकसित झाली असावी.
किती रंजक कल्पना आहे ही, अविश्वसनीय.
आहेच. आणि अशीच गोष्ट वनस्पती पेशींमधल्या आणखी एका महत्त्वाच्या अंगकाबद्दल पण सांगितली जाते.
कोणता अंगक? लवक, प्लास्टिड्स.
बरोबर, लवक. ही अंगकं पण दुहेरी आवरणाची आहेत आणि त्यांच्याकडेही स्वतःचा डीएनए आणि सत्तर एस रायबोझोम असतात. ही फक्त वनस्पती पेशी आणि काही आदिजीवांमध्ये, उदाहरणार्थ युग्लिना, आढळतात.
लवकांचे प्रकार आहेत का?
हो, मुख्य तीन प्रकार आहेत. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हरित लवक, म्हणजे क्लोरोप्लास्ट.
जिथे प्रकाश संश्लेषण होतं.
अगदी. त्यांच्यात हिरव्या रंगाचं हरितद्रव्य म्हणजे क्लोरोफिल आणि इतर रंगद्रव्य असतात, जी सूर्यप्रकाश शोषून अन्न तयार करतात. त्यांची रचना पण गुंतागुंतीची असते. आत थायलाकॉइड नावाच्या चपट्या पिशव्या असतात, ज्यांचे ढिगारे म्हणजे ग्राना.
यांच्याबद्दल पण एंडोसिम्बायोटिक थिअरी आहे.
हो, असं मानलं जातं की हरितलवकं ही एकेकाळची स्वतंत्र सायनोबॅक्टेरिया, प्रकाश संश्लेषण करणारे जीवाणू असावीत, जी वनस्पतींच्या पूर्वज पेशींमध्ये शिरली आणि सहजीवन करू लागली.
म्हणजे तंतुकणिका आणि हरितलवक दोन्ही बाहेरून आलेली.
सिद्धांत तरी तसाच मानतो. याशिवाय वनस्पतींमध्ये रंगीत लवकं, क्रोमोप्लास्ट असतात, ज्यात पिवळी, नारंगी, लाल रंगद्रव्य असतात. त्यामुळेच फुलं आणि फळं रंगीत दिसतात.
आणि तिसरा प्रकार?
तिसरा प्रकार म्हणजे अवर्ण लवकं, ल्युकोप्लास्ट. ही रंगहीन असतात आणि अन्न साठवण्याचं काम करतात, जसे की स्टार्च, अमायलोप्लास्ट, तेल, इलायोप्लास्ट किंवा प्रथिनं, अल्युरोप्लास्ट.
वा, किती विविधता आहे लवकांमध्ये. आपण रायबोझोमचा उल्लेख बरेचदा केला. त्यांचं मुख्य काम काय?
रायबोझॉम्स या पेशीतल्या सगळ्यात लहान पण अत्यंत महत्त्वाच्या कणिका आहेत. त्यांचं एकमेव काम आहे प्रथिनं तयार करणं, म्हणजे प्रोटीन सिंथेसिस.
त्या कशा करतात हे काम?
त्या एम आर एन ए रेणूवरची सांकेतिक माहिती वाचतात आणि त्यानुसार अमिनो ॲसिडची साखळी तयार करतात. याच साखळीला आपण प्रथिन म्हणतो. या प्रक्रियेला भाषांतरण किंवा ट्रान्सलेशन म्हणतात.
आणि या कुठे असतात?
त्या पेशीद्रव्यात मोकळ्या पण असतात, खडबडीत ईआरवर चिकटलेल्या पण असतात आणि तंतुकणिका व हरित लवकांमध्ये पण सत्तर एस प्रकारचे असतात. दृश्यकेंद्रकी पेशीद्रव्यातले रायबोझोम ऐंशी एस प्रकारचे असतात. यांना स्वतःचा आवरण नसतं.
प्राणी पेशींमध्ये आणखी एक रचना असते, तारकाकाय किंवा सेंट्रोझोम.
हो, तारकाकाय हे मुख्यत्वे प्राणीपेशींमध्ये आणि काही निम्न वनस्पतींमध्ये आढळतं. त्यात दोन दंडगोलाकार रचना असतात, ज्यांना तारका केंद्र, सेंट्रिओल्स म्हणतात. त्या एकमेकांना काटकोणात असतात.
त्यांचं काम काय?
त्या पेशी विभाजनावेळी खूप महत्त्वाच्या ठरतात.
त्या तर्कुतंतू, स्पिंडल फायबर्स तयार करायला मदत करतात, जे गुणसूत्रांना वेगळं करतात. तसेच पक्ष्माभिका आणि कशाभिका यांचा जो आधारपिंड असतो, तो पण तारका केंद्रांपासून बनतो.
पक्ष्माभिका, सिलिया आणि कशाभिका, फ्लॅजेला या काय आहेत?
या पेशीच्या पृष्ठभागावरून बाहेर आलेल्या केसांसारख्या किंवा चाबकासारख्या लांब रचना आहेत. त्या पेशीला हालचाल देतात किंवा तिच्या आजूबाजूच्या द्रवाला हलवतात.
उदाहरणार्थ?
पॅरामेशियम नावाचा सूक्ष्मजीव पक्ष्माभिका वापरून पोहतो. आपल्या श्वसनमार्गातल्या पेशींवर पण पक्ष्माभिका असतात. त्या श्लेष्म, कफ बाहेर ढकलतात. शुक्राणू कशाभिकेमुळे हालचाल करतो.
त्यांची रचना कशी असते?
त्यांच्या गाभ्यामध्ये सूक्ष्मनलिकांची, मायक्रोट्युब्युल्सची एक विशिष्ट रचना असते. नऊ जोड्या परिघावर आणि दोन मध्यभागी. याला नाईन प्लस टू रचना म्हणतात. ही रचना त्यांना वळायला किंवा फिरायला मदत करते.
म्हणजे या सगळ्या अंगकांनी मिळून पेशीचं एक गुंतागुंतीचं पण अत्यंत कार्यक्षम असं विश्व तयार होतं.
अगदी बरोबर. आणि ही सगळी अंगकं, त्यांची रचना आणि त्यांची कार्य यामुळेच पेशी जिवंत राहते आणि तिची सगळी कामं करू शकते. मग ते विभाजन असो, वाढ असो, चयापचय असो किंवा हालचाल असो.
आणि याच दृश्यकेंद्रकी पेशींच्या रचनेमुळे पुढे बहुपेशीय सजीव निर्माण होऊ शकले.
हो, कारण दृश्य केंद्रकी पेशींमध्ये कामाची विभागणी शक्य झाली. बहुपेशीय सजीवांमध्ये मग पेशी अजून विशेष कामं करण्यासाठी बदलतात. याला पेशी विभेदन, सेल डिफरन्सिएशन म्हणतात.
म्हणजे चेतापेशी संदेशवहनासाठी, स्नायूपेशी आकुंचनासाठी अशा.
अगदी. जरी सगळ्या पेशींमध्ये मूळ डीएनए सारखाच असला तरी प्रत्येक प्रकारची पेशी फक्त तिच्या कामासाठी आवश्यक असलेली जनुकच वापरते, बाकीची बंद ठेवते. त्यामुळे त्यांची रचना आणि कार्य वेगळं होतं.
खूपच अद्भुत आहे सगळं. आजच्या या चर्चेतून आपण पेशी या जीवनाच्या आधारस्तंभाची खूप सविस्तर ओळख करून घेतली.
आपण रॉबर्ट हुकच्या शोधापासून सुरुवात केली, पेशी सिद्धांत समजून घेतला, आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी पेशींमधला फरक पाहिला.
आणि मग दृश्य केंद्रकी पेशींमधल्या महत्वाच्या अंगकांची, केंद्रक, तंतुकणिका, ई आर, गॉल्गी, लयकारिका, लवक, रायबोझोम यांची रचना आणि कार्य पण जाणून घेतली.
ही माहिती आपण C B S N C च्या नोट्स आणि विकिपीडियासारख्या स्रोतांमधून संकलित केली होती. आणि मला वाटतं महत्त्वाचा निष्कर्ष हा आहे की पेशी जरी सूक्ष्म असली तरी तिची रचना अविश्वसनीयरित्या गुंतागुंतीची आणि कार्यक्षम आहे.
बरोबर. पटलांनी तयार केलेली कप्पेबंद रचना, ऊर्जा निर्मितीसाठी तंतुकणिका, अन्ननिर्मितीसाठी हरितलवकं, सगळं किती व्यवस्थित आहे.
आणि एंडोसिम्बायोटिक थेअरी खरी असेल तर पेशींची उत्क्रांती ही सहजीवनातून झाली आहे, हे पण खूप महत्त्वाचं आहे. पेशींशिवाय जीवन शक्य नाही आणि पेशी समजल्याशिवाय जीवन प्रक्रिया कळणार नाही.
अगदी खरंय. जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया का?
नक्कीच.
पेशी सिद्धांत सांगतो की प्रत्येक नवीन पेशी ही आधीच्या पेशीपासूनच येते.
मग विचार करा की या पृथ्वीवर जीवनाची सुरुवात झाली तेव्हा पहिली पेशी ती नेमकी कशी अस्तित्वात आली असेल?
हा एक खूप मोठा आणि अजूनही पूर्णपणे न उलगडलेला प्रश्न आहे. किंवा अजून एक विचार, एका पेशीमध्ये हजारो तंतुकणिका असू शकतात. त्या सगळ्यांचं ऊर्जा उत्पादन आणि पेशीची ऊर्जेची गरज यातला ताळमेळ एवढा अचूकपणे कसा साधला जात असेल?
खरंच विचार करायला लावणारे प्रश्न आहेत हे. याचा शोध घेणं हाच विज्ञानाचा खरा रोमांच आहे.